चला तर मंडळी, बाप्पाच्या आवडीचे मोदक तयार केलेले आहे. बाप्पाचे आगमन सर्वांच्या घरी झालेले असेल. चला तर इथे मस्त आता बाप्पाच्या आवडीचे मोदक तयार करायला घेऊया. रेसिपी सुरू करूया. सर्वात अगोदर घेतला इथे एक वाटी इतकं गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी मैदा यामध्ये टाकलेला आहे. गव्हाचं पीठ आणि मैदा अगोदर छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडा थोडा पाण्याने हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. इथे जास्त आपल्याला सैल नाही आणि जास्त घट्ट बी नाही, त्या प्रकारे पीठ इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे. चला इथे पीठ माझं मळून झालेलं आहे. त्यानंतर यावरती एक चमच इतकं आपल्याला तेल टाकायचं आहे आणि परत एखादी मिनिट या तेलामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. पीठ मऊ होईपर्यंत थोडंफार इथे एखादी मिनिट अगोदर मी मळून घेतलेलं आहे. त्यानंतर सारण करण्यासाठी इथे आपल्याला दोन चम्मच कढईमध्ये तूप घ्यायचं आहे. तूप छान मेल्ट झालं की यामध्ये अर्धी वाटी इतकं मी गूळ किसून घेतलेला आहे. गूळ छान किसून घ्यायचा आहे बारीक किसणीने. त्यानंतर या तुपामध्ये सर्व गूळ यामध्ये मी टाकलेला आहे. त्यानंतर तुपामध्ये सर्व गूळ छान मेल्ट करून घेऊया. इथे गूळ छान मेल्ट झालेला आहे. त्यानंतर इथे सुकं खोबऱ्याचं किस यामध्ये घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही ओला नारळाचं पण किस यामध्ये टाकू शकता. सुकं खोबऱ्याचं किस यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर एखादी मिनिट कमी फ्लेमवरती हे सर्व होऊ देऊया. त्यानंतर सर्व झालं की यामध्ये अर्धी वाटी इतकं मी दूध घातलेलं आहे. दूध छान आपल्याला यामध्ये आटून घ्यायचं आहे. इथे दूध परफेक्ट असं मस्त आटून झालेलं आहे. एखाद्या मिनिटातच हे दूध आपलं आटून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये इथे मी विलायची पावडर एक टेबलस्पून इतकी मी विलायची पावडर घेतलेली आहे, यामध्ये टाकलेली आहे. सारणमध्ये गूळ असल्यामुळे इथे मी थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. गूळ असल्यामुळे इथे गुळाचं मस्त इथे चव लागते, त्यामुळे थोडंसं जायफळ असेल तर नक्की घाला. छान थोडंसं किसून घालायचं आहे, अगदी थोडंसं. सारण आपल्याला एखादी मिनिट छान परतून घ्यायचं आहे. चला तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये घेतलेलं आहे एक चम्मच इतकं तूप. तूप छान मेल्ट झालं की इथे कापून घेतलेले ड्रायफ्रूट्स यामध्ये घातलेले आहे. ड्रायफ्रूट्स थोडंफार छान यामध्ये तळून घेऊया. लालसर होईपर्यंत इथे मी ड्रायफ्रूट्स थोडंफार एखादे मिनिट छान फिरवून घेऊया. मस्त इथे ड्रायफ्रूट्स पण आपले झालेले आहे. त्यानंतर सारणावरती यावरती ड्रायफ्रूट्सचा तडका यावरती टाकून देऊया आणि त्यानंतर थोडेफार मी मनुके यामध्ये घालते आणि सर्व मिक्स करून घेऊया. मस्त इथे मोदकाचा आपला सारण तयार झालेला आहे. चला तर आता आपल्याला मोदक तयार करण्यासाठी घ्यायचं आहे.
पंधरा मिनिट इथे मी रेस्ट करायला पीठ ठेवलेलं होतं. पीठ मस्त असं रेस्ट झालेलं आहे आणि मस्त असं मऊ आपलं पीठ झालेलं आहे. परत एखादी मिनिट इथं पीठ मी मळून घेणार आहे. त्यानंतर कणकीचा गोळा घेईल इतका आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि इथे चपाती इतकी अगोदर मी मोठी चपाती इथे लाटून घेणार आहे. चला तर इथे आपली चपाती अशी मोठी अशा प्रकारे मी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर एका छोट्या प्लेटीच्या सहाय्याने गोलाकार करून घ्यायचा आहे आणि छोट्या छोट्या पुऱ्या इतके मस्त अशा गोलाकार मी इथे काढून घेते आणि इथे आपल्या मस्त अशा पुऱ्यासारख्या आपल्या चपात्या तयार झालेल्या आहे. चला तर एकसारखे मोदक करण्यासाठी मी हे ट्रिक यूज केलेली आहे. त्यानंतर थोडंसं सारण घेऊन यामध्ये भरून आपल्याला परफेक्ट असे मोदकाला कळ्या पाडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक एक मुठीत घेऊन बोटाच्या आपल्याला एक एक असे कडी पाडून घ्यायची आहे. मस्त असे इथे गव्हाच्या पिठाचे इझी असे कळ्या आपल्या पडतात आणि सर्व सारण मस्त भरलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. इथे मस्त आपला मोदक तयार झालेला आहे. चला तर तुम्ही बघू शकता मस्त इथे मी कळ्या पाडून मोदक तयार केलेला आहे. सर्व बाजूने इथे कळ्या मस्त पडलेला आहे. चला तर अशाच प्रकारे सर्व मोदक आपण करून घेऊया. नंतर मोदक वापरण्यासाठी इथे आपल्याला चाळणीवर अगोदर तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून चाळणीला चिटकणार नाही. मी इथे थोडंफार तेल घेऊन यावरती छान लावून घेतलेलं आहे आणि पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर एक एक मोदक ठेवून सर्व आपण मोदक वाफवून घ्यायचे आहे. चला तर इथे सर्व मोदक मी मांडून घेतलेले आहे. त्यानंतर मस्त इथे कडकडीत गरम पाणी तयार झालेलं आहे आणि त्यावरती मोदकाची प्लेट यावरती ठेवून देऊया आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे मोदक छान वाफवून घ्यायचे आहे. इथे पंधरा ते वीस मिनटं मला हे मोदक वाफवून घेतलेले आहे. त्यानंतर हे मोदक आपले मस्त असे परफेक्ट असे रेडी झालेले आहे. चला तर मस्त अशी रेसिपी आपली मोदकाची तयार झालेली आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.